Hi friends, welcome back to Trendy Fashionista. अनेक जणी डेली यूजसाठी, बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा ऑफिससाठी ड्रेस वापरतात. मार्केटमध्ये कितीही फॅन्सी ट्रेंडी ड्रेसचे कलेक्शन आले असले तरी आपण आपल्या कम्फर्टनुसार आणि स्टाईलनुसार ड्रेसची निवड करत असतो. सध्या साड्यांप्रमाणेच ड्रेसमध्येही भरपूर नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेला ड्रेसचा एक आकर्षक प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल लखनवी चिकनकारी ड्रेस खूपच फॅशनमध्ये आहेत. खूपच सुंदर सुंदर पॅटर्न या कुर्तीमध्ये बघायला मिळतात. या कुर्तीवर थ्रेड वर्कचे रिच वर्क केलेले असते, ज्यामुळे या कुर्तीज फेस्टिव्ह वेअरसाठी आणि कॅज्युअल वेअरसाठी देखील वापरल्या जाऊ शकतात. दिसायला या कुर्तीज खूप सुंदर आणि सोबर दिसतात. या चिकनकारी कुर्तीसोबत व्हाईट प्लाझो किंवा पॅन्टचे कॉम्बिनेशन खूप क्लासी दिसते. सध्या या लखनवी चिकनकारी कुर्तीमध्ये असे प्रिंटेड प्लाझो सेटही खूप फॅशनमध्ये आहेत. ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी, स्टायलिश ट्रेंडी दिसण्यासाठी असे तुम्ही सेट खरेदी करू शकता. मल कॉटन फॅब्रिकमध्ये हे कुर्ती सेट आपल्याला पाहायला मिळतात. मल कॉटनसोबतच pure cotton, rayon, chiffon, georgette, tissue अशा फॅब्रिकमध्ये देखील चिकनकारी वर्कचे खूप सुंदर सुंदर पॅटर्नचे ड्रेस आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये असे अनारकली pattern, Naira pattern, A line असे सेटही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला यामध्ये फेस्टिव्ह वेअर पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे fancy bottom wear chikankari kurti set खरेदी करू शकता. या कुर्तीसोबत मिळालेल्या पॅन्टवर लेसवर्क, कटवर्क बॉर्डरचे डिझाईन्स असल्यामुळे हे सूट खूप सुंदर दिसतात. तसेच अंगरखा स्टाईलचे असे हेवी सूट देखील फेस्टिव्ह वेअरसाठी अगदी परफेक्ट आहेत. यामध्ये ड्युअल कलर शेडचे चिकनकारी विथ शरारा दुपट्टा सेट देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. या कुर्तीवर थ्रेडवर्क आणि मिरर वर्क केलेले आहे. फंक्शन किंवा प्रोग्राम्सना अधिक स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही असे कुर्ती सेट नक्कीच ट्राय करू शकता. सध्याच्या तरुणी अशा कुर्ती सेटना खूप जास्त पसंती देताना दिसून येतात आणि या कुर्ती सेटमध्ये भरपूर कलर ऑप्शन देखील बघायला मिळतात. पेस्टल आणि डार्क असे दोन्ही कलर शेड यामध्ये आपल्याला अवेलेबल होतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा युनिक लुक हवा असेल तर तुम्ही असे ट्रेंडी, स्टायलिश, एलिगंट लुकसाठी असे लखनवी चिकनकारी कुर्ती सेट नक्कीच ट्राय करू शकता. आणि या कुर्तीज अगदी कमी बजेटपासून अवेलेबल आहेत. जीन्सवर घालण्यासाठी तुम्ही यामध्ये अशा शॉर्ट कुर्तीज देखील ट्राय करू शकता. डेली स्मार्ट आणि मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे A line straight pant kurti set देखील खरेदी करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवले सर्व ड्रेसची डिझाईन मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वतः ड्रेस ऑर्डर करू शकता आणि आवडले नसल्यास रिटर्न देखील करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करणे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.